नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Brain Boom Marathi ज्ञानवर्धक चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत शेअर मार्केट. ऐकायला बरं वाटतं, भारी वाटतं, पण समजायला खूप सोपं आहे. शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर मार्केट म्हणजे कंपनीचा एक छोटासा हिस्सा. जर एखाद्या कंपनीचे एकूण शंभर शेअर्स असतील आणि तुम्ही त्यातला एक शेअर जर घेतला तर तुम्ही त्या कंपनीचा एक पर्सेंट मालक झाला. उदाहरणार्थ, जर तुम्ही टाटा मोटर्स याचा शेअर घेतलात तर तुम्ही त्या कंपनीचे थोडेसे मालक का होईना होता. शेअर मार्केट म्हणजे एक अशी जागा आहे ज्या ठिकाणी शेअर्स घेतले जातात आणि विकले जातात. भारतामध्ये अशा दोन प्रमुख शेअर मार्केट आहेत, ते की B S E Bombay Stock Exchange हे एशियामधील सर्वात जुने शेअर मार्केट आहे आणि N S E National Stock Exchange जे की दिल्ली येथे आहे. यामध्ये हजारो कंपन्या शेअर्स रोज खरेदी विक्रीसाठी काय असतात, उपलब्ध असतात. या कंपन्यामध्ये, या मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्या काय आहेत, लिस्टेड आहेत. त्यामध्ये आपण काय करतो, शेअर्स विक्री आणि खरेदी केली जाते. खरेदी विक्री करण्यासाठी आपल्याला एन एस ई आणि बी एस ई या स्टॉक एक्सचेंजवरती काय करावं लागतं, एखाद्या ब्रोकर्समार्फत. आता ब्रोकर्स कुठे उपलब्ध असतात, तर वेगवेगळे या ठिकाणी काय आहेत, ॲप्स आहेत आपल्याला अवेलेबल. पूर्वी कसं होतं, जाऊन आपल्याला दलालामार्फत तिथे हे करा, पण दलाल या ठिकाणी आता डिजिटल युगामध्ये आपण शेअर मार्केटिंग करतो, त्यासाठी डिजिटल ॲप्स आपण झिरोधा, एंजल वन, ग्रो अप अशा वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत लिस्टेड आहेत, दलाल आहेत, ते दलाल काय करतात, ते शेअर आपल्याकडून खरेदी करतात आणि ते काय करतात, कंपन्यावर शेअर विकत घेतात, खरेदी करतात. पण दलामार्फतही मार्केटमध्ये उतरणं मुश्किल आहे. त्यासाठी आपल्याला आवश्यक असतं Demat Account. तर आता त्यासाठी आपल्याला Demat Account open करावं लागेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण Demat Account कसं बनवायचं याबद्दल माहिती घेणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून तुम्ही तुमच्या पैशावर अधिक चांगला परतावा मिळवू शकता. जसे की बँकेत पाच सहा पाच ते सहा टक्के पर्सेंट मिळते, ते शेअर बाजारात योग्य निर्णय घेतल्यास बारा ते पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त पर्सेंटेज तुम्हाला मिळू शकते. पण लक्षात ठेवा, नफा आणि तिथे नफा जिथे आहे तिथे जोखीम नक्कीच आहे. मागे सहभाग होण्यासाठी सर्वात पहिले लागतो Demat Account. हा खाताच तुमचे शेअर डिजिटल स्वरूपात सुरक्षित ठेवतो. झिरोधा, अपस्टॉक्स, ग्रो यासारख्या ॲप्सवर तुम्ही सहज खाते उघडू शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही उघडू शकता याबद्दल डिटेल माहिती तुम्हाला काय करणार पुढील व्हिडिओमध्ये. पण शेअर मार्केटमध्ये काहीतरी अवघड नाही, फक्त योग्य माहिती आणि शहाणपणाने गुंतवणूक केली पाहिजे. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर लाईक करा, Brain Boom मराठीला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रामध्ये. आपण भेटणार आहोत पुढच्या भागामध्ये एक नवीन विषय घेऊन, Demat Account उघडायचं कसं आणि त्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत याबाबत माहिती घेणार आहोत. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.